जयाद्रीच्या सखी परिवाराचा उपक्रम पर्यावरण रक्षणाचा संदेश देत वटपौर्णिमा साजरी. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. सध्याचे वाढते जागतिक तापमान आणि प्रचंड प्रमाणात पर्यावरण पूरक वृक्षांची होणारी तोड पाहता आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्याची मागणीसोबत पर्यावरणाचेही संरक्षण होऊन दुर्मिळ होऊ पाहणाऱ्या वटवृक्षांची मोठ्या प्रमाणावर लागण करण्यात आजच्या महिलांनी पुढाकार घ्यावा, याकरिता जेजुरी येथील जयाद्री सखी परिवाराच्या महिला आणि युवतींनी एकत्र येत पर्यावरण रक्षणाची प्रतिज्ञा करीत झाडे लावा झाडे जगवा असा संदेश देत वटपौर्णिमा साजरी केली. याकरिता जयाद्री डोंगरालगत बिया टाकत बांधावरील वटवृक्षांचे पूजन केले. वास्तविक पाहता सध्या सिमेंटकरणाचे वाढते प्रमाण आणि रस्ते विकासाकरिता होत असलेली झाडांची कतल यामुळे रस्त्याच्या कडेने गाववाडी वस्तीवर आढळणारे वटवृक्ष संपुष्टात येऊ लागले आहेत. मोठ्या मोठ्या शहरातून तर वटवृक्ष गायबच झाले आहेत. दूरवरून वडाच्या झाडाच्या फांद्या तोडून आणून वटपौर्णिमा साजरी करण्यात महिलांना धन्यता मानावी लागत आहे. म्हणून जयाद्री सखी परिवाराच्या सिद्धी रोमन, रेश्मा सागर, रोहिणी खेडेकर, तेजल कुंभार, सिद्धी कुंभार यांनी आपली संस्कृती दर्शक पारंपरिक पद्धतीने आपला सण साजरा करत वडाची झाडे लावून विविध बीजे डोंगरालगत उधळून साकुर्डे, थोपडेवाडी, पुरंदर येथील वडाच्या झाडाची पूजा केली. अशा आधुनिक सावित्री यांनी पुढाकार घेत वटपौर्णिमेचा सण साजरा करीत निसर्ग संवर्धनाचा संदेश दिला.
सागर, आज वटपौर्णिमेनिमित्त आम्ही सर्व महिला इथे जमून वटपौर्णिमा साजरी केली आणि वडाची सावित्रीने जसे तिच्या नवऱ्याचे प्राण वाचवले होते वटाची पूजा करून, तसेच आम्ही महिला आमच्या न मिस नवऱ्याचे प्राण म्हणजे दीर्घ आयुष्य लाभावं ह्यासाठी प्रार्थना करण्यासाठी इथं जमलो होतो. आणि आज आपण बघतोय की ना झाडे संपत चालले, म्हणजे माणसांनी त्यांच्या स्वतःच्या हे स्वार्थासाठी झाडांना कत्तल करून रस्ते तयार केलेत, बिल्डिंगी बांधल्यात. आज प्रत्येक महिलाने एक तरी झाड लावणं गरजेचं आहे. तुम्हाला कोरोना काळात ऑक्सिजनची गरज होती, ते आता जर झाडं तेव्हा असती तर त्याची गरज पडली नसती. तुम्ही आता झाडे प्रत्येक महिलांनी जरी लावली, एक जरी झाड लावलं तरी पूर्ण आहे म्हणजे, आणि ते टिकवणं गरजेचं आहे. आज जर वडच नसता तर तुम्ही वटपौर्णिमा साजरी कुठं केली असती?
ते माझं नाव रोहिणी सुमित खेडेकर. आज आपण वटसावित्रीचा सण साजरा करतोय. वटसावित्रीचा असा खूप छान क्षण आम्ही ह्या म्हणजे आता अनुभवतोय, कारण आपली जी परंपरा आहे ती आता संस्कृती ती संपत चालली. जी नऊवारी साडी म्हणतो आपण, ती लोक बायका अक्षरशः घालत नाही. आता सध्याच्या काळामध्ये ती फार विसरत चालली. तर आपण आता ह्या सणानिमित्त त्याचा एकदम आनंदाने आपण त्या म्हणजे नऊवारी साडी नेसून अगदी एकदम परंपरागत आपण त्याची वडाच्या झाडाची पूजा करतो. जसे सत्यवानाचे प्राण सावित्रीने वाचवले, वडाच्या झाडाची पूजा करतो, तसेच आपणही आमच्या आम्ही आमच्या नवऱ्यांच्या प्राणासाठी प्रार्थना करतो आणि आमच्या नवऱ्याला व्यवस्थित दीर्घ आयुष्य मिळो हीच आम्ही ईश्वरचरणी आणि जशी सावित्रीने पूजा केली वडाची तशी आम्ही त्या वड्याला पूजा करून हे सगळं त्यांना विनंती करतो.
नमस्कार. आज संपूर्ण महाराष्ट्रात वटपौर्णिमेचा सण साजरा केला जातोय. अ, या या सणाच्या निमित्ताने आज जेजुरीतील जयाद्री कन्या यांच्यामार्फत आम्ही एक संदेश देऊ इच्छितो की प्रत्येक स्त्रीने एक झाड तरी लावले पाहिजे. झाड जगले तरच माणूस जगेल. मी सिद्धी संदीप रोमन, जयाद्री न्यूज महाराष्ट्र.
Maharashtra police news चोवीससाठी जेजुरी प्रतिनिधी संदीप रोमन. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.